महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 32 अटाळी आंबिवली येथे दिनांक 12 डिसेंबर 2023 ते 16 डिसेंबर 2023 या 5 दिवसाच्या कालावधीत कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात येणाऱ्या महानगरपालिकेच्या तसेच अनेक अनुदानित खाजगी शाळांतील शिक्षकांचे पहिल्या टप्प्यातील प्रशिक्षण नुकतेच अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले. या प्रशिक्षण वर्गामध्ये सुलभक यांनी शिक्षकांना वाचन मार्गदर्शिका, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन, आव्हान पुस्तिका तसेच सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच निपुण भारत हे अभियान आपल्या शाळेत, आपल्या वर्गात राबवण्यासाठी कोणत्या प्रकारची कार्यवाही केली पाहिजे त्या संदर्भात सुद्धा या प्रशिक्षण वर्गात मार्गदर्शन करण्यात आले. या प्रशिक्षण वर्गात शिक्षकांनी येणाऱ्या अडीअडचणी, अनुभव त्याचप्रमाणे आपली मते सुद्धा व्यक्त केली. 12 डिसेंबरपासून सुरू झालेल्या या प्रशिक्षण वर्गामध्ये अनेक अध्ययन अनुभव तसेच अध्यापन कसे करावे, भविष्यात विद्यार्थ्यांना कृतीयुक्त त्यांचा सहभाग कसा वाढवावा आणि बदलते शिक्षण प्रक्रियेमध्ये शिक्षकांची भूमिका काय असेल या संदर्भात सुद्धा मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. या प्रशिक्षण वर्गाच्या समारोप कार्यक्रमासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक दशरथ तरे हे उपस्थित होते. तसेच मारुती जाधव, कल्याण डोंबिवली महानगरपालिका गुणवंत विभाग प्रमुख मारुती जाधव, विषय तज्ज्ञ प्रदीप भोईर आणि टीम तसेच सर्व सुलभक विलास झुंजारराव, आशिष पाटील, अपर्णा हर्षे, अमित मोरे, सुहास पाटील, भूषण शेलार, सुनील दांडेकर, मिलिंद दंबा आणि मान्यवर यांचा शिक्षकांच्या वतीने सप्रेम भेट देऊन सन्मान करण्यात आला. अत्यंत शिस्तबद्ध नियोजनपूर्वक व खेळीमेळीच्या वातावरणात पहिल्या टप्प्यातील हे प्रशिक्षण संपन्न झाले. या प्रशिक्षण वर्गात अनेक शिक्षकांनी आपल्यामध्ये असलेले वेगवेगळे गुण, कला तसेच आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्याचप्रमाणे या संपूर्ण प्रशिक्षण वर्गाबाबत आपला अभिप्राय सुद्धा शिक्षकांनी सादर केला. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.